सोयगाव येथे रेशन दुकानातून दुकानदारांना कमी धान्य देण्यात येत असल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणात कारवाई केली जात नसल्याने भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सोयगाव तहसील कार्यालयामध्ये नायब तहसीलदार नाना मोरे यांना तासभर घेराव घालून जाब विचारण्यात आलाय. सोयगाव तालुक्यातील जरंडी येथील रेशन दुकानदाराला तालुका पुरवठा विभागाच्या गोदामातून 1 क्विंटल मागे 3 ते 4 किलो धान्य कमी दिले जात असल्याचा प्रकार 2 महिन्यांपूर्वी उघडकीस आला होता. याबाबत पुरवठा विभागाच्या वतीनं पंचनामा करण्यात आला होता. या प्रकरणी प्रशासनाने काहीही कारवाई केली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या भाजपाच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मंगळवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास पुरवठा विभागाचे नायब तहसीलदार नाना मोरे यांच्या दालनामध्ये धाव घेतली. त्यांना या प्रकरणात कारवाई का केली नाही याचा जाब विचारला. त्यांच्याकडून समाधानकारक उत्तर मिळत नसल्याने मोरे यांना घेराव घालण्यात आला होता. तासाभरानंतर या आंदोलकांनी आपला मोर्चा तहसीलदार मनीषा मेणे यांच्याकडे वळवला आणि त्यांना जाब विचारला. यावेळी उपस्थितांनी नायब तहसीलदार नाना मोरे यांच्याबाबत अनेक तक्रारी केल्या. यात ते शिधापत्रिका ऑनलाईन करत नाहीत, तसेच ते दुजाभाव करत आहेत असा आरोप केला. यावेळी मेणे यांनी संबंधित पंचनामा अहवाल जिल्हा पुरवठा विभागाकडे पाठवला आहे. त्यानंतर आता गोदामातून धान्य वितरित करताना गोणीचे वजन करून धान्य पाठवले जाते असे सांगितले. यानंतर आंदोलक शांत झाले. Dnyaneshwar Patil, MCN news, Soygaon.